निराकार या प्रभूला जाण, जो जगती व्यापक आहे, याची सारी सृष्टी आहे, हा सृष्टी स्थापक आहे. शस्त्र न याला कापू शकले, हवा न याला सुकवू शके, पाण्याचा परिणाम न यावर, अग्नी न याला जाळू शके. प्रेमानं बोला धन्य निरंकारजी. बरीच लोक म्हणतात की निरंकारी लोक हे देवाला मानत नाहीत. निरंकारी लोकांचा हा देव वेगळा आहे आणि आपला देव वेगळा आहे. और निरंकारी लोकांशिवाय तर देवाला कोणच मानत नाही. निरंकारी लोकांचा देव काही वेगळा नाही. जो देव युगानुयुगी साधू संतांना सांगायचा होता, हा त्या देवाची ओळख nirankari mission मध्ये करून दिली जात आहे. आज वर्तमान युगाला सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज निराकाराचं साकार रूप आहे आणि सद्गुरू हा प्रत्येक युगाला प्रगट होत असतो. nirankari mission काय सांगतं की देवाला शस्त्र कापू शकत नाही, देव अग्नीने जळत नाही, देव पाण्याने भिजत नाही, असा देव आहे असं शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज म्हणाले. आणि मग जगद्गुरु संत तुकाराम महाराज काय म्हणतात, संत ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, भगवद्गीता असेल, भगवद्गीतेमध्ये काय सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मान सृजाम्यहम्. नाही मला तुम्हाला सांगायचे हे सगळे प्रमाण, पण सांगितलं ना की प्रत्येक युगाला भगवंत हा साकार होऊन येत असतो. नैनम छिदंती शस्त्राने नैनम दहती पावका न चैन क्लेदयन्त्यापो न शोषयते मारुत. देवाला कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही वस्तूचा देवावरती परिणाम होत नाही, असा त्रिकाल अबाधित परमात्मा आहे. मग nirankari mission वेगळं सांगतंय काय? निराकार या प्रभूला जाणा जो जगती व्यापक आहे. सृष्टी निर्माण होण्याच्या अगोदर परमेश्वर होता, आता सृष्टी स्थापन झाली तरी परमेश्वर या सगळ्याच काही चालवणं असेल, या सर्वांचं काही नियंत्रण परमेश्वरच ठेवत आहे. आणि सृष्टी नष्ट झाल्याच्या नंतर देखील देव राहणार, असा त्रिकाल अबाधित परमात्मा आहे. आणि अशा त्रिकाल अबाधित परमात्म्याचं ज्ञान फक्त आणि फक्त सद्गुरूकडूनच होतं.
भगवद्गीता वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, तुकाराम गाथा वाचा. गीता वाचन करून पाहे, तत्व त्यामध्ये जे लिहिले, विराट रूप प्रभूचे जाना, हे जगताया सांगितले. हे सांगितलं चंद्र, सूर्य, तारे, हवा, जीव, आवाज, धरती, अग्नी, पाणी म्हणे की हे सगळं परमेश्वरानं निर्माण केलं आणि हे सगळं काही परमेश्वराच्याच नियंत्रणात आहे. खरंच देवाच्या आज्ञेने हे सगळं चालतं का? तर हो, हे सगळं काही झाडाचं पान देखील त्याच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. संत ज्ञानेश्वर महाराज देखील समजवताना म्हणतात की पर्वती बैसकांना सांडावी, समुद्र रेखा नोलांडावी, पृथ्वीया भूते व्हावी ही आज्ञा माझी. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हाले, जो जगाते चालिता. की कधी समुद्राने आपली मर्यादा ओलांडली का? नाही ओलांडली कधी आपल्या समुद्राने मर्यादा. पर्वतांनी कधी आपलं आसन सोडलंय का? नाही पर्वतांनी आपलं आसन सोडलं. हा, सूर्याचं चालणं सूर्याचं चालणं हे सगळ्या ग्रहांचं चालणं हे फक्त ईश्वराच्या सत्तेनंच होतंय. सूर्याचं प्रकाशित होणं असल, चंद्राची शीतलता असल, वाऱ्याचं येणं जाणं असल, अहो सांगू आपलं चालणं बोलणं असल, हे सगळं परमेश्वराच्याच कृपेनं होतंय. आणि मग अशा परमेश्वराला जाणा, अशा परमेश्वराला पहा, हेच nirankari mission सांगते आणि त्या देवाची ओळख करून nirankari mission देते. आज वर्तमान युगाला सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज ब्रह्मज्ञानाद्वारे ब्रह्म काय आणि माया काय हे समजवून सांगतात. nirankari mission वेगळं काय सांगत नाही. निरंकारी मिशनचा काही देव वेगळा नाही. nirankari mission साधू संतांच्या विचाराला प्राधान्य देते. nirankari mission साधू संतांच्या विचाराचं जोपासना केली जात आहे. आल्या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर गरज आहे सद्गुरूची. आणि प्रत्येक साधू संतांनी तर सांगितलंच ना, सद्गुरु विना ज्ञान काही सर्वता होणार नाही. सद्गुरु शिवाय ईश्वराची प्राप्ती ही कदापि होऊ शकत नाही. nirankari mission वेगळं सांगतंय काय? काहीच वेगळं सांगत नाही. nirankari mission ज्या देवाची भक्ती करतोय तीच भक्ती साधू संतांना सांगायची होती की म्हणून ज्ञानियाच्या ठाई काहीच करणे नाही, म्हणून भक्त एकोप आहे ज्ञानी आजो. ईश्वराचं ज्ञान असल्याच्या नंतर जी भक्ती केली जाते ती भक्ती पूर्णत्वाला जाते, हे साधू संतांना सांगायचंय.
ईश्वराला न पाहता जेवढं काही आपण अट्टहास करतो, जेवढं सगळं काही उपाय करतो, ते सगळं उपाय आपलं व्यर्थच जातात. सांगतात की ज्ञानाशास्त्र पडे लोको नाना दैवत पूजनम आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थक. जोपर्यंत आत्मज्ञान प्राप्त होत नाही, वेद जरी पाठ असले ना तरी त्याचा काही उपयोग होत नाही. आणि म्हणून गरज आहे की ब्रह्मज्ञानाची, ईश्वराला प्राप्त करण्याची. आणि ब्रह्मज्ञानाद्वारे काय केलं जातं तर परमेश्वराविषयी जे जे भ्रम आहेत मनात ते सर्व भ्रम नष्ट होतात. ज्याप्रमाणे उदय पावणारा सूर्य अंधाराचा नाश करतो, तद्वत त्याच पद्धतीनं ब्रह्मज्ञानाने सर्व भ्रम नष्ट होतात. आणि nirankari मिशनच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष झालं हा आवाज दिला जात आहे की आता तरी सावध व्हा, आता तरी जागे व्हा आणि आपल्या आयुष्याकडे लक्ष द्या. कोणत्या कारणासाठी आपण जन्माला आलोय, या जन्मात येऊन काय प्राप्त करायचे, जो देव साधू संतांनी सांगितला त्याचं काय? पक्षी अंतराळी गेला, भोवती आकाशाची तयाला, तैसे ब्रह्म प्राणी आला व्यापून आहे. म्हणाले पक्षी अंतराळात गेल्यानंतर ज्याचं त्याच्या दाही दिशेला आकाश असतं, अंतराळ असतं, तद्वत त्याच पद्धतीनं परमेश्वर हा दाही दिशेला आहे. ते सांगतात हरीची या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, एक देव आहे म्हणून सांगितलं. आणि मग साधू संतांना देखील हेच सांगायचं होतं की आपला तो देव एक करून या घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही सुख नाही. आणि nirankari mission देखील की हेच सांगते, निराकार या प्रभूला जाना जो जगती व्यापक आहे, की परमेश्वर हा सर्व चराचरामध्ये व्यापक आहे. या संपूर्ण सृष्टीची निर्मिती त्याने केली, या संपूर्ण ब्रह्मांडाचा मालक तो आहे आणि सर्व काही त्याच्या सत्तेनं होतं, सर्व काही चालवणारा परमेश्वर आहे. आणि मग त्याला पाहण्यासाठी गरज आहे की ज्ञान दृष्टीची, आणि ती ज्ञान दृष्टी फक्त आणि फक्त ब्रह्मज्ञानाद्वारेच प्राप्त होते. आणि ब्रह्मज्ञान आज वर्तमान युगाला सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज देत आहेत. गरज आहे एक मनामध्ये जिज्ञासा ठेवून एक श्रद्धेचा नमस्कार करणं आणि त्या परमेश्वराला पाहणं.